आज गुढीपाडवा सणानिमित्त नव हिंदू वर्ष सुरुवात अनेक शतकापासून झालेला आहे. आपण बघितलं की रामाचं श्रीरामाचं जे वनवास होतं चौदा वर्ष, ते झाल्यानंतर, विजयी झाल्यानंतर तेव्हा आपल्या नगरीमध्ये आले. त्यावेळी लोकांनी आनंदोत्सव साजरा करण्यासाठी रामाने जेव्हा शपथविधी घेतलं, तेव्हा राजा झाले. त्यावेळी अनेक देशवासियांनी एक नवीन संकल्पना करून नवीन वर्षाचं गुढी उभा केलं पाहिजे. त्यानिमित्ताने हिंदू बांधवांनी नवीन वर्ष साजरं केलं आणि त्यामुळं या ठिकाणी मला सांगायचं आहे, तेव्हापासून आजपर्यंत आपण बघितलं की इंग्रजांनी आमच्या ठिकाणी एकतीस डिसेंबरला हे करायचं, दारू पिऊन गोंधळ घालायचं आणि एक जानेवारी नवीन वर्ष साजरा करायचं. ते आपलं ब्रिटिश काळातलं, ते ब्रिटिशांनी सोडलेलं दिवस आहे. परंतु खरं नववर्ष आमच्या हिंदू धर्माचं त्या गुढीपाडवा आणि नवीन नूतन वर्ष आमचं आज सुरू झालेलं आहे. आणि त्या नवीन वर्षाचं आणि गुढीपाडवाचं आणि आपल्या स रमजान ईदचं या ठिकाणी सर्व देशवासियांना आणि आमच्या हिंदू मुस्लिम बांधवांना या दोन्ही सणाच्या निमित्तानं मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांचं भावी सुखाची, समृद्धीची, भरभराटीचे जावं. हिंदू मुस्लिम हे ऐक्य राहिलं पाहिजे. या देशात आजपर्यंत देश स्वतंत्र झाल्यापासून ते आत्ता आज तागायत ते सर्व आपण एका ह्याच्यानं आहोत, एक दिलाने आहोत. तसंच त्या ठिकाणी एक दिलानं रा राहण्यासाठी प्रभू रामचंद्राला मी या ठिकाणी प्रार्थना करतो. आमच्या सर्व हिंदू मुस्लिम बांधवांना या ठिकाणी सणानिमित्त शुभेच्छा, आशीर्वाद तुम्ही द्यावं आणि आम्ही पण सर्व लोकांना गुढीपाडवा आणि रमजान निमित्ताने सर्व हिंदू मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देतो. खूप खूप धन्यवाद.